संपादकातर्फे वृद्ध दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
मराठा आरक्षणा संदर्भात शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल आज मान्य केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती पहा लोक महाराष्ट्र माझावर. उपमुख्यमंत्री यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार सकारात्मक असून शिंदे समिती नेमल्यापासून आतापर्यंत सुमारे 1,76,000 कुणबी नोंदी सापडल्या असल्याची माहिती मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली. मराठा आरक्षणाबाबत आज सह्याद्री अतिथीगृहात विविध मराठा संघटनांशी आणि उपसमितीशी बैठक झाली. त्यानंतर पाटील यांनी या बैठकीबाबत प्रसारमाध्यमांना माहिती दिली. सरकारनं आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं अनेक गोष्टी सुकर केल्या आहेत. सरकारनं कुणबी नोंदीसाठी लागणाऱ्या पुराव्यांना 10 ऐवजी 42 पर्याय दिले आहेत. त्यामुळे कुणबी दाखला मिळवणं आणखी सोपं झालं आहे, असं त्यांनी सांगितलं. या बैठकीत मराठा समाजाकडून आलेल्या मागण्यांचीही त्यांनी माहिती दिली.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.